विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या इयत्ता तिसरीच्या परिसर अभ्यासाच्या पाठ्यपुस्तकातील दहावा पाठ पाण्याविषयी थोडी माहिती हा पाहणार आहोत. पाठाचं नाव आहे पाण्याविषयी थोडी माहिती. या आधीच्या पाठामध्ये आपण आपली पाण्याची गरज समजावून घेतली. आपल्याला पाणी कशासाठी लागतं हे आपण लक्षात घेतलं. त्याचप्रमाणे आपण ते कुठून मिळवतो, पाणवठा म्हणजे काय, पाणवठ्यावर लोक कशा कशासाठी येतात हे देखील आपण समजावून घेतलं. या पाठामध्ये आपण पाण्याची काही वैशिष्ट्य समजावून घेणार आहोत. चला तर आता पाठाला सुरुवात करूया. आपल्याला एक कृती दिलेली आहे. या कृतीमध्ये एका काचेच्या पेल्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी घेतल्यानंतर त्याचा रंग पाहायचा आहे. पाण्याचा रंग पाहायचा आहे. आपल्याला प्रश्न विचारला आहे, पाण्याचा रंग कोणता आहे? पाण्याचा रंग कोणता आहे? बाळांनो, आपण जर पेल्यामधील पाणी पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की त्या पाण्याला कोणताही रंग नाही. त्याचप्रमाणे आता एखाद्या सुगंधी फुलाचा वास घ्या, तुम्हाला त्या फुलाचा सुंदर असा वास येईल. पण जर तुम्ही पेल्यामधील जे पाणी आहे त्याचा वास घेतला तर तुमच्या लक्षात येईल की त्या पाण्याला वास नाही. त्याचप्रमाणे तुम्ही जर एखाद्या पिकलेल्या आंब्याची, चिक्कूची किंवा पेरूची चव घेतली तर ते जे फळ आहे त्या फळाची विशिष्ट गोडी तुम्हाला जाणवेल. मात्र जर पेल्यामध्ये घेतलेलं पाणी तुम्ही पिला तर त्या पाण्याची चव तुम्हाला जाणवणार नाही. याच्यावरून आपल्या असं लक्षात येतं की पाण्याला वास नाही, रंग नाही, त्याचप्रमाणे चव देखील नाही. बघा, खूप महत्त्वाचं वाक्य आहे. शुद्ध पाण्याला रंग, वास आणि चव नाही. पाण्याला रंग नाही, पाण्याला वास नाही आणि पाण्याला चव नाही. पण ते पाणी कसं असलं पाहिजे तर ते शुद्ध असलं पाहिजे. शुद्ध पाण्याला रंग, वास आणि चव नाही. दोन नवीन शब्द दिलेले आहेत आपल्याला. एक शब्द आहे पारदर्शक पदार्थ.
पारदर्शक पदार्थ. पारदर्शक पदार्थ म्हणजे काय? तर ज्या पदार्थातून पाहिले असता आरपार दिसते, ज्या पदार्थातून पाहिले असता आरपार दिसते त्याला काय म्हणायचं? पारदर्शक पदार्थ म्हणायचं. ज्या पदार्थातून पाहिले असता आपल्याला आरपार दिसतं, उदाहरणार्थ काच. काचेतून जर आपण पाहिलं तर आपल्याला आरपार दिसतं. हवा, आपल्या सभोवताली हवा आहे आपल्याला माहिती आहे, पण आपल्या सगळ्या बाजूला हवा असली तरी देखील आपण पलीकडचं पाहू शकतो. म्हणजे हवा ही कशी आहे? पारदर्शक आहे. काच कशी आहे? पारदर्शक आहे. आणि दुसरा शब्द आपल्याला दिलाय अपारदर्शक पदार्थ. अपारदर्शक पदार्थ म्हणजे काय? तर ज्या पदार्थातून आपण आरपार पाहिलं तर पलीकडचं दिसत नाही त्याला अपारदर्शक पदार्थ असं म्हणायचं. मग आपल्याला माहिती आहे, एखादा दगड जर आपण आपल्या डोळ्यासमोर धरला तर त्या दगडाच्या पलीकडचं आपण पाहू शकत नाही. म्हणजे दगड हा काय झाला? अपारदर्शक पदार्थ झाला. अशा पद्धतीनं आपण दोन शब्द शिकलो, पारदर्शक पदार्थ आणि अपारदर्शक पदार्थ. पारदर्शक पदार्थ म्हणजे ज्यातून आपल्याला आरपार दिसतं, काच, हवा. आणि अपारदर्शक पदार्थ म्हणजे ज्या पदार्थातून आपल्याला आरपार दिसत नाही ते अपारदर्शक पदार्थ. आपल्याला एक प्रयोग सांगितलेला आहे. हा प्रयोग मात्र तुम्ही मोठ्या माणसांच्या देखरेखीखाली करायचा आहे. मोठी माणसं जवळ असावीत आणि त्यावेळी मग हा प्रयोग तुम्ही करायचा आहे. एका स्टुलावर एक मेणबत्ती पेटवून घ्या, ती पुठ्ठ्यातून बघा. आता तीच मेणबत्ती काचेतून बघा, तुम्हाला काय आढळून येईल? तर पुठ्ठ्यातून मेणबत्तीची ज्योत दिसत नाही, पुठ्ठ्यामधून मेणबत्ती दिसत नाही, पण काचेतून मेणबत्तीची ज्योत दिसते. म्हणजे काय? तर पुठ्ठा जो आहे तो पुठ्ठा काय आहे? अपारदर्शक आहे. पुठ्ठा काय आहे? अपारदर्शक आहे. आणि काच कशी आहे? पारदर्शक आहे. म्हणजे काचेतून आपण पलीकडचं पाहू शकतो, काच झाली पारदर्शक. आणि अपारदर्शक काय आहे? पुठ्ठा आहे, कारण पुठ्ठ्यातून पलीकडची मेणबत्ती दिसत नाही. इथं तुम्हाला हे चित्र दिसत आहे, इथं पुठ्ठामध्ये ठेवलेला आहे मेणबत्तीच्या आणि मुलाच्या मध्ये. तिथं तुम्हाला मेणबत्ती दिसत नाही पलीकडची, मात्र काचेतून जर पाहिलं तर मेणबत्ती दिसते आहे. अशा पद्धतीनं पारदर्शक आणि अपारदर्शक हे दोन शब्द आपण समजावून घेतले. आता काय करा, आता काचेच्या ग्लासमध्ये भरलेल्या पाण्यातून मेणबत्ती बघा. काचेच्या ग्लासमध्ये पाणी भरा आणि त्यातून मेणबत्ती बघा. काय दिसून येतं? तर पाण्यातून मेणबत्ती दिसते. पाण्यातून काय दिसते? मेणबत्ती दिसते. पाण्यातून मेणबत्ती दिसते म्हणजे पाणी कसं आहे? पाणी पारदर्शक आहे. बघा, आपण पाण्याची आतापर्यंत चार वैशिष्ट्ये पाहिली. पहिलं वैशिष्ट्य पाहिलं, पाण्याला रंग नाही. दुसरं वैशिष्ट्य पाहिलं, पाण्याला चव नाही. तिसरं वैशिष्ट्य पाहिलं, पाण्याला वास नाही. आता चौथं वैशिष्ट्य पाहतोय आपण पाण्याचं. पाणी कसं आहे? पाणी पारदर्शक आहे. पाणी कसं आहे? पाणी पारदर्शक आहे. आता एक तक्ता आपल्याला समोर दिसतोय बघा. शुद्ध पाणी. शुद्ध पाण्याला रंग नसतो, शुद्ध पाण्याला वास नसतो, शुद्ध पाण्याला चव नसते आणि शुद्ध पाणी कसं असतं? पारदर्शक असते. आपल्याला सांगता आलं पाहिजे शुद्ध पाण्याची वैशिष्ट्ये. शुद्ध पाण्याला रंग नसतो, शुद्ध पाण्याला वास नसतो, शुद्ध पाण्याला चव नसते आणि शुद्ध पाणी हे पारदर्शक असते. अशा पद्धतीनं आपण पाण्याची वैशिष्ट्ये पाहिली. आता एक प्रयोग आपल्याला दिलेला आहे. काय करायचं आहे? एका भांड्यामध्ये थोडं ज्वारीचं पीठ घ्या किंवा गव्हाचं पीठ घ्या आणि दुसऱ्या भांड्यात थोडं पाणी घ्या. दोन बशा घ्या, दोन काचेचे छोटे पेले घ्या. एका बशीत थोडे पीठ टाका, दुसऱ्या बशीत थोडे पाणी ओता. एका पेल्यामध्ये थोडे पीठ टाका, दुसऱ्या पेल्यामध्ये थोडे पाणी ओता. तुमच्या काय लक्षात येईल? तर बशीत आणि पेल्याच्या तळाशी पिठाचा ढीग तयार होतो. बशीमध्ये आणि पेल्याच्या तळाशी पिठाचा ढीग तयार होतो आणि पाणी मात्र काय करतं? पाणी मात्र बशीचा किंवा पेल्याचा आकार घेते. बघा, ह्या बशीमध्ये तुम्ही पाहिलं तर पिठाचा ढीग तयार झालाय, पेल्यामध्ये सुद्धा पिठाचा ढीग तयार झालेला आहे. पण पाणी जिथं ज्यावेळी आपण बशीमध्ये ओतलं त्यावेळी पाण्यानं काय केला? बशीचा आकार घेतला असा. आणि पेल्यात ज्यावेळी ओतलं त्यावेळी पाण्यानं काय केला? पेल्याचा आकार घेतलेला आहे. याच्यावरून आपल्याला काय लक्षात आलं? तर याच्यावरून आपल्याला हे लक्षात येतं की पाण्याला स्वतःचा आकार नसतो. पाणी ज्याच्यामध्ये आपण ओततो, ज्या भांड्यात ओततो त्या भांड्याचा आकार पाणी घेत असतं म्हणूनच पाणी जर फरशीवर सांडलं तर पाणी पसरत असते. आपण लक्षात घ्यायचं आहे, पाण्याला शुद्ध पाण्याला रंग नाही, चव नाही, वास नाही, पाणी पारदर्शक आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याला स्वतःचा आकार नाही. पाणी काय करतं, ज्या ठिकाणी ते पडतं त्या ठिकाणचा ते आकार घेत असतं, त्या भांड्याचा ते आकार घेतं, हे लक्षात ठेवायचं आहे. आता आणखी पाण्याची काही वैशिष्ट्ये आहेत. तर हे जे पाणी आहे ते तळ्यातलं जर पाणी स्वच्छ असेल तरच पाण्याचा तळ दिसतो. बघा, एखादं तळ आहे आणि ते तळ पाण्यानं भरलेलं आहे, पण ते पाणी जर स्वच्छ असेल तरच पाण्याचा तळ दिसतो. जर पाणी स्वच्छ नसेल तर पाण्याचा तळ दिसत नाही. का बरं? तर त्या पाण्यामध्ये धूळ मिसळलेली असते, माती मिसळलेली असते, त्याच्यामुळं त्या पाण्याचा पारदर्शकपणा नाहीसा होतो आणि आपल्याला त्या तळ्याचा तळ पाहता येत नाही. आणखी एक गोष्ट पहा, उतारावरच्या रस्त्यावरून जर बादलीभर पाणी आपण न्यायला लागलो आणि ती बादली सांडली, पडली, पाणी सांडलं तर काय होईल? सांडलेल्या पाण्याचा ढीग होईल का? सांडलेल्या पाण्याचा ढीग होणार नाही. काय होईल मग? तर ते पाणी उताराकडे वाहून जाईल. मग पाण्याच्या वाहण्याची काही वैशिष्ट्ये आहेत ती बघूया. ज्या भांड्यात आपण पाणी ठेवू त्या भांड्याचा आकार पाणी घेत असतं. ज्या भांड्यामध्ये आपण पाणी ठेवू त्या भांड्याचा आकार पाणी घेत असतं. पाण्याला स्वतःचा आकार नाही, पण ज्या भांड्यात आपण ठेवतोय त्याचा ते आकार घेतं. आणखी एक गोष्ट आहे, सपाट भागावर पाणी काय करतं? पसरतं. पाणी सपाट भागावर पसरत असतं, लक्षात घ्यायचं आहे. पाणी कुठं पसरतं? सपाट भागावर पसरतं. आणि उतारावर काय होतं? तर उतारावरून पाणी खाली वाहत असतं. आपल्याला माहिती आहे नदी डोंगरावरून खाली वाहत येते, म्हणजे नदी चढावरती असते आणि ती उताराकडे वाहत येते. नदीमध्ये पाणी असतं आणि हेच पाणी काय करतं? चढावरून उताराकडे वाहत येत असतं. आता आपल्याला पाण्याच्या तीन अवस्था दिलेल्या आहेत. कोणत्या पाण्याच्या तीन अवस्था आहेत ते आपण बघूया. तर काचेच्या एका पेल्यामध्ये बर्फाचे खडे ठेवा. इथं बघा, या पेल्यामध्ये बर्फाचे खडे ठेवलेले आहेत. तो काचेचा पेला आहे. दुसरा एक पेला आहे, त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आता ही कृती जी आहे ती शिक्षकांनी करून दाखवायची आहे. आपण चित्रामध्ये ही कृती बघूया. पाण्याला उष्णता दिली, पाण्याला उष्णता दिली की पाणी उकळायला सुरुवात करत आहे आणि त्यातून पाण्याची वाफ तयार होते. तुम्हाला इथं चित्रात दिसते बघा पाण्याची वाफ. त्याच्यावरती भांड ठेवलं की काय होतंय बघा, त्या भांड झाकून ठेवलं त्या तापलेल्या पाण्यावरती की त्या पाण्याला पाण्याचे वाफेचं रूपांतर हे पुन्हा पाण्यामध्ये होत आहे आणि हे पाण्याचे थेंब तयार होतात. पाणी जर थंड केलं की ते गोठतं. पाणी जर थंड केलं तर काय होतं, ते गोठते. लक्षात ठेवा, पाणी थंड होणे या प्रक्रियेला नाव आहे गोठणे. पाणी थंड होणे या प्रक्रियेला नाव काय आहे? गोठणे. म्हणजेच पाण्याचा बर्फ होतो. पाणी थंड झाल्यावर पाण्याचा काय होतो? बर्फ होतो. आणि बर्फ ज्यावेळी उघडा आपण ठेवतो त्यावेळी बर्फाला काय होतं? आजूबाजूच्या हवेतनं उष्णता मिळते. बर्फाला सभोवतालच्या हवेतून उष्णता मिळते आणि मग बर्फ काय होतो? वितळू लागतो. बर्फ वितळायला सुरुवात होते. परत बर्फाचं पाणी होतं, म्हणजे बर्फ परत वेगळ्या स्थितीमध्ये येतो, पाण्यात हो त्याचं रूपांतर होतं. परत पाण्याला जर उष्णता आपण दिली की पाण्याची वाफ होते. पाण्याची काय होते? वाफ होते. बघा, बर्फाला उष्णता मिळाली की त्याचं रूपांतर पाण्यात होतं. पाण्याला उष्णता मिळाली की त्याचं रूपांतर वाफेत होतं. एक शब्द कायमस्वरूपी लक्षात ठेवा, बाष्प. पुढे येणारच आहे तो आपल्याला शब्द बाष्प. बाष्प म्हणजे काय? तर पाण्याची वाफ. बाष्प म्हणजे काय? पाण्याची बा बाष्प म्हणजे काय? तर पाण्याची वाफ. पाण्याच्या वाफेला बाष्प असं म्हटलं जातं. भांड्यातील उकळणाऱ्या पाण्याची जर वाफ झाली तर काय होतं? भांड्यातलं पाणी कमी होतं. आणि वाफ जर थंड झाली तर वाफेचं पाणी तयार होतं. वाफ थंड झाली की वाफेचं पाणी तयार होतं. पाण्यातून येणाऱ्या वाफेत ज्यावेळी आपण इथं झाकणी धरतो आहे ती झाकणी कशी आहे? थंड आहे, गार आहे. त्याच्यामुळं त्या वाफेचं रूपांतर कशामध्ये झालेलं आहे? पाण्यामध्ये झालेलं आहे. इथे एक आपल्याला नवीन शब्द दिलेला आहे, अवस्था. अवस्था म्हणजे काय? तर स्थिती. एखादा पदार्थ ज्या स्वरूपात आढळतो ते रूप म्हणजे अवस्था. एखादा पदार्थ ज्या स्वरूपात आढळतो ते रूप म्हणजे अवस्था. आणि बाष्प, बाष्प म्हणजे काय? तर हवेमध्ये पाण्याची वाफ असते त्याला बाष्प असे म्हणतात. हवेमध्ये काय असतं? पाण्याची वाफ असते, त्या पाण्याच्या वाफेलाच बाष्प असे म्हणतात. बाळांनो, आपण जे रोज पाणी वापरतो ती पाण्याची द्रव रूप अवस्था आहे. शब्द लक्षात ठेवा, आपण जे पाणी वापरतो ते पाणी काय आहे? द्रव अवस्थेत आहे. पाण्याच्या तीन अवस्था आहेत. स्थायू, स्थायू म्हणजे काय? तर ज्याला विशिष्ट आकार असतो त्याला स्थायू असं म्हणतात. पाण्याची दुसरी अवस्था आहे द्रव, म्हणजे आपण जे दररोज पाणी वापरतो ते द्रव अवस्थेत असतं. आणि पाण्याची तिसरी अवस्था आहे वायू. पाण्याची तिसरी अवस्था आहे वायू. मग पाण्याची रूप, स्थायू अवस्थेत कुठला आहे? बर्फ. वायू अवस्थेत कुठला आहे? बाष्प. आणि द्रव अवस्थेत काय आहे? पाणी. लक्षात ठेवायचं आहे. एक आपल्याला प्रयोग दिलाय, काचेचा पेला घ्या आणि काचेच्या पेल्याला तो स्वच्छ फडक्याना आतून बाहेरून कोरडा करून घ्या. पेला कोरडा झाल्यानंतर त्या पेल्यामध्ये बर्फाचे पाच सहा तुकडे टाका. मग तुमच्या असं लक्षात येईल की हा जो बर्फ आहे तो बर्फ आपण त्या पेल्याच्या आतमध्ये ठेवलाय, तरी सुद्धा पेल्याची बाहेरची बाजू जी आहे ती आपोआप ओलसर होते. पेल्याची बाहेरची जी बाजू आहे ती आपोआप ओली होते. का बरं असं झालं? तर ज्यावेळी आपण पेल्यामध्ये बर्फ टाकला त्याच वेळी पेल्याच्या आजूबाजूला जी हवा आहे त्या हवेमध्ये काय होतं? पाण्याची वाफ होती आणि पाण्याची जी ही वाफ आहे ती थंड होते आणि बाहेरून हे जे बाष्प आहे ते बाष्प आपल्याला आलेलं दिसून येतं. त्याचप्रमाणे एक प्रयोग तुम्ही मोठ्या माणसांच्या समोर त्यांच्या परवानगीनं करायचा आहे. तर भाकऱ्या किंवा चपात्या करून झाल्या की गरम तव्यावर पाण्याचे दोन तीन थेंब शिंपडा. काय होईल? तर तव्यावरचे थेंब गोल होतात आणि बघता बघता नाहीसे होतात. याच्यावरून काय लक्षात येतं? तर तवा फार गरम असतो, खूप गरम असतो तवा. तव्याच्या उष्णतेमुळे पाण्याच्या थेंबाची लगेच वाफ होते, हे आपल्या लक्षात येतं. आणखी एक प्रश्न आपल्याला विचारलाय, धुतलेले ओले कपडे वाळत घातले की आपोआप कसे सुकतात? त्याचं कारण असं आहे की सूर्याची उष्णता त्या कपड्यांना मिळत असते आणि त्या कपड्यामध्ये जे पाणी राहिलेलं आहे त्या पाण्याचं बाष्पात रूपांतर होतं, पाण्याची वाफ होते आणि ते कपडे सुकतात. एक आपल्याला प्रयोग दिलेला आहे, एका पेल्यात पाणी घ्या, त्यात चिमूटभर मीठ टाका, चमच्यानं ते ढवळा.
तुमच्या असं लक्षात येईल की आता पाण्यात मीठ दिसत नाही. चमचानं जर पाण्याचा एक थेंब जिभेवर घेतला तर त्या पाण्याची चव कशी लागते? खारट लागते. याच्यावरून आपल्या काय लक्षात येतं? तर चव खारट लागली याचा अर्थ मीठ दिसत नसले तरी सुद्धा पाण्यात आहे, म्हणजेच मीठ काय करतं? पाण्यात विरघळतं. मीठ काय होतं? पाण्यात विरघळतं. मग पाण्यात असे अनेक पदार्थ विरघळतात. तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आपण सरबत करतो, सरबतासाठी साखर वापरतो, तर ही साखर पाण्यामध्ये विरघळत असते. मीठ पाण्यामध्ये विरघळत असतं. अशा पदार्थांची तुम्ही यादी करा की जे पदार्थ पाण्यामध्ये विरघळतात. आता एक माहिती तुम्हाला दिलेली आहे. कोणती माहिती दिलेली आहे? तर बर्फ तयार करण्यासाठी पाणी काय करावं लागतं? गोठवावं लागतं. बर्फ तयार करण्यासाठी पाणी काय करावं लागतं? गोठवावे लागतं. गोठवणे म्हणजे काय? थंड करावं लागतं. आणि मग अनेकांच्या घरी फ्रीज असतो. अनेकांच्या घरी काय असतो? फ्रीज असतो. त्यामध्ये बर्फ तयार करता येतो. आणि खूप जास्त प्रमाणावर जर बर्फ तयार करायचा असेल तर कारखान्यामध्ये तो बर्फ तयार केला जातो. बर्फाच्या कारखान्यामध्ये तो बर्फ तयार केला जातो. मग साखर विरघळलेल्या पाण्यामध्ये फळांचा रस घालतात. काय करतात बघा, ज्या पाण्यामध्ये साखर विरघळलेली आहे त्या पाण्यामध्ये फळांचा रस देखील टाकला जातो, रंग घातला जातो आणि नंतर ते पाणी गोठवलं जातं. ते पाणी गोठवल्यानंतर काय बनतं? तर आईस फ्रूट. आईस फ्रूट कसं बनवतात हे आता तुम्हाला माहीत पडलेलं आहे. कसं बनवलं जातं आईस फ्रूट? तर पाण्यामध्ये साखर विरघळवली जाते, त्याचप्रमाणे त्याच्यात रंग टाकला जातो, फळांचा रस टाकला जातो आणि ते पाणी गोठवलं जातं. त्यावेळी आईस फ्रूट बनत असतं. हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आपण काय शिकलो? तर आपण पाण्याला रंग, वास आणि चव नसते हे शिकलो. पाणी पारदर्शक असते हे देखील आपण माहीत करून घेतलं. आपण पाणी ज्या भांड्यात ठेवतो त्या भांड्याचा आकार पाणी घेतं हे देखील आपल्याला माहीत पडलेलं आहे. सपाट भागावर पाणी पसरतं, उतारावरून खाली वाहतं हे आपण माहीत करून घेतलं. पाणी हे स्थायी रूप, द्रवरूप आणि वायुरूप या अवस्थेत असतं आणि पाण्यामध्ये अनेक पदार्थ विरघळतात हे देखील आपण समजावून घेतलं. बाळांनो, द्रवरूप पाण्याचे अनेक उपयोग आहेतच, पण स्थायुरूप बर्फ आणि वायुरूप बाष्प याचेही आपल्याला अनेक उपयोग आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण पाण्याविषयी आणखी काही माहिती समजावून घेतलेली आहे. तुम्हाला निश्चितपणे ती समजली असेल अशी मी आशा करतो आणि तुमच्या अभ्यासाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.